मिर्जेच्या राजकारणात भूकंप दोन माजी महापौर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटमध्ये जाण्याच्या चर्चांना उधाण आलंय सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली असून महापालिकेचे दोन माजी महापौर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटमध्ये प्रवेश करणार असल्याच्या चर्चांना जोर आला आहे काँग्रेस पक्षाकडून शहर जिल्हाध्यक्ष पदासाठी इच्छुक असलेले माजी महापौर किशोर जामदार यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटमध्ये प्रवेशाबाबत चर्चा करण्यासाठी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची पुणे येथे भेट घेतल्याची माहिती समोर आली आहे यावेळी मिरजेतील सुमारे पंधरा माजी नगरसेवकांसह ते पुण्याला गेल्याच्या चर्चांना शहरात वेग आला आहे या दौऱ्यात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटचे शहर जिल्हाध्यक्ष प्राध्यापक पद्माकर जगदाळे आणि ग्रामीण जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील हेही उपस्थित असल्याचे बोलले जात आहे विशेष म्हणजे अवघ्या दोन दिवसांपूर्वीच काँग्रेस पक्षाची महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बैठक झाली होती त्या बैठकीत काँग्रेस श्रेष्ठींनी मिर्जेची संपूर्ण राजकीय जबाबदारी किशोर जामदार यांच्याकडे सोपवण्याचे संकेत दिले होते असे असताना अचानकपणे किशोर जामदार यांनी काँग्रेस नेतृत्वाला धक्का देत अजित पवार यांची भेट घेतल्याने काँग्रेस गोटात अस्वस्थता पसरली आहे याच भेटीत माजी महापौर मैनुद्दीन बागवान तसेच बारा ते तेरा माजी नगरसेवक उपस्थित असल्याची माहिती असून त्यांच्या संभाव्य पक्षप्रवेशामुळे मिरजेच्या राजकारणात मोठे समीकरण बदलण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे या घडामोडींमुळे मिरजेचे विधान परिषदेचे विद्यमान आमदार इद्रीस नायकावडी यांनाही राजकीयदृष्ट्या मोठा धक्का बसल्याची चर्चा राजकीय वर्तुळात